महिलांनी देवपूजा करताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी? हिंदू धर्मात देवपूजेला विशेष महत्त्व आहे, परंतु पूजापाठ नियमानुसार केला तरच पूजेचं शुभ फल प्राप्त होतं. पूजेदरम्यान केलेली एक छोटीशी चूकही फार त्रासाची ठरू शकते आणि त्याचं पाप आपल्याला भोगावं लागतं. स्त्री आणि पुरुष दोघांनीही पूजेशी संबंधित महत्त्वाच्या नियमांचं पालन केलं पाहिजे. हिंदू धर्मात विशेषतः महिलांसाठी पूजेशी संबंधित काही खास नियम आहेत, ज्यांचं पालन सर्व महिलांनी केलं पाहिजे. महिलांनी मासिक पाळीदरम्यान पूजा करू नये. या दिवसात मंदिरामध्ये जाणं आणि देवाशी संबंधित झाडं, वनस्पतींना स्पर्श करणं टाळलं पाहिजे. कोणतीही महत्त्वाची पूजा किंवा व्रत असेल तर तुम्ही ते घरातील दुसऱ्या व्यक्तीकडून करून घेऊ शकता. हनुमानाची पूजा करताना महिलांनी त्यांच्या मूर्तीला हात लावू नये किंवा सिंदूर किंवा चोळा अर्पण करू नये, कारण हनुमान ब्रह्मचारी आहे. महिलांनी हनुमानजींच्या पायांनाही स्पर्श करू नये. महिलांच्या पूजेच्या वेळी नारळ फोडू नये. शास्त्रामध्ये नारळ हे एका बीजाप्रमाणे मानलं गेलं आहे, ज्यापासून नवीन झाडाचा जन्म होतो. शास्त्रात स्त्रीला आई म्हटलं आहे, कारण ती मुलांना जन्म देते. त्यामुळे जर एखाद्या महिलेने नारळ फोडला तर तिला तिच्या मुलाशी संबंधित समस्यांचा सामना करावा लागतो, अशी मान्यता आहे. मात्र महिला नारळ फोडू शकत नसल्या तरी पूजेत नारळ अर्पण करू शकतात. महिलांनी शनिदेवाची पूजा करताना काही नियमांचे पालन करावं. महिलांनी <clears throat> शनिदेवाच्या चरणांना स्पर्श करू नये. महिलांनी शनीला तेल अर्पण करू नये किंवा त्याच्या डोळ्यात पाहू नये. असं केल्याने शनिदोष निर्माण होतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.